फिर्यादी सिद्धेश्वर राजशेखर बागदुरे, राहणार सदोतीस, घर नंबर आठशे चौदा, उत्तर कसबा बाळीवेस, सोलापूर व घटनेतील आरोपी राहुल उर्फ संतोष कुमार चंद्रशेखर बागदुरे यांच्यामध्ये असलेल्या वडिलोपार्जित जागेच्या वहिवाटीवरून न्यायालयात प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. या प्रकरणाचा निला निकाल अद्याप न्यायालयात लागला नसल्याने सिद्धेश्वर राजशेखर बागदुरे आणि राहुल उर्फ संतोष कुमार चंद्रशेखर बागदुरे यांच्यात सातत्याने शाब्दिक वाद होत असतात. या वादातूनच आरोपी राहुल उर्फ संतोष कुमार चंद्रशेखर बागदुरे याने फिर्यादी सिद्धेश्वर बागदुरे यांच्यावर आणि त्यांच्या आईवर प्राणघातक हल्ला केला. मंगळवारी फिर्यादी हे कलाविहार प्रिंटिंग प्रेस येथे असताना आरोपी संतोष कुमार हा त्या ठिकाणी आला आणि त्याने पूर्वीच्या प्रकरणावरून सिद्धेश्वर यांच्यासोबत शाब्दिक वाद घातला. यावेळी फिर्यादी सिद्धेश्वर व त्यांचे मित्र गोपाळ नंदकिशोर गायकवाड यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये वाद घालू नका असे म्हणाले असता आरोपी संतोष कुमार यांनी फिर्यादी सिद्धेश्वर यांना तू बाहेर चल, तुला हिसका दाखवतो अशी धमकी दिली. फिर्यादी सिद्धेश्वर हे ऑफिस बाहेर आले असता आरोपी संतोष कुमार याच्या जवळ असलेल्या लोखंडी धारदार चाकूने सिद्धेश्वर यांना आज तुझा मॅटर क्लोजच करायचा आहे असे म्हणून सिद्धेश्वर यांच्या गळ्यावर डाव्या बाजूस वार करून जखमी केले. सिद्धेश्वर हे त्या घटनेवेळेस उपस्थित असलेल्या लोकांना वाचवा वाचवा असे म्हणत असताना आरोपी संतोष कुमार याने खबरदार आमच्यामध्ये याल तर असे म्हणून सिद्धेश्वर यांना वाचवण्यासाठी येणाऱ्या उपस्थित लोकांवरही हल्ला करू लागला आणि आमच्या दोघांमध्ये येणाऱ्यांना त्यांचा जीव गमवावा लागेल असे ओरडू लागला. फिर्यादी सिद्धेश्वर बागदुरे हे आरोपी संतोष कुमार बागदुरे यांच्या तावडीतून कसेबसे आपला जीव मुठीत घेऊन निसटून जात असतानाच आरोपी संतोष कुमार याने त्याच्याजवळ असलेल्या चाकूने फिर्यादी सिद्धेश्वर यांच्या डाव्या छातीवर, पाठीवर वार करून जबर जखमी केले. या घटनेबाबत सिद्धेश्वर राजशेखर बागदुरे यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी संतोष कुमार चंद्रशेखर बागदुरे याच्या विरोधात फौजदार चौडी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, तीनशे एक्कावन्न दोन तीन सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक तीन, एकशे पस्तीस, फौजदारी कायदा एकोणीसशे बत्तीसचे कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे आणि आरोपीस अटक केली. पोलिसांनी आरोपीस न्यायालयात हजर केले असता आरोपी संतोष कुमार यास एक दिवसाची पोलीस कोठडी देण्याचे आदेश देण्यात आले. या घटनेनंतर घटनास्थळी पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक पोवण, फौजदार चौडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील यांनी भेट दिली. घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे करत आहेत.